आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा भुल. परमहंस शिक्षण संस्था संचलित कॅप्टन जोशी स्मारक विद्यालय येणेगुर या शाळेमध्ये 29 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. 4 विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे उपचार सुरू आहेत व आरोग्य विभागाचे अधिकारी शाळेवरती दाखल झाले असून तपासणी चालू आहे. परत अजून 3 विद्यार्थ्यांना त्रास होत असल्याने त्यांनाही दवाखान्यात नेण्यात आले आहे. एकूण 29 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली असून अजून विद्यार्थ्यांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. गेल्या 8 दिवसापासून बऱ्याच विद्यार्थ्यांना डोके दुखणे, मळमळ, उलट्या होणे असे त्रास होत आहेत. शाळेचे अध्यक्ष व इतर सर्व कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळे हा प्रकार घडला आहे. अध्यक्ष व सर्व कर्मचाऱ्यांनी बारकाईने पिण्याच्या पाण्याकडे, पोषण आहार व शाळेच्या संपूर्ण स्वच्छतेकडे लक्ष देण्याची गरज आहे व इतर विद्यार्थ्यांकडे लक्ष देऊन सर्व विद्यार्थ्यांची तपासणी करणे गरजेचे आहे. शाळेमध्ये फिल्टर पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे हा प्रकार घडला आहे. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
सिरियस असल्यामुळं उपजिल्हा रुग्णालय उमरगा इथं रेफर केलेलं आहे. आम्ही पण विद्यार्थ्यांची विचारपूस केलं तरी पण त्यांचं चक्कर येणं, पोट दुखणं आणि उलट्या होणं हे प्रकार गेल्या 8 दिवसापासून शाळेमध्ये चालू आहे. विद्यार्थी पोट दुखलं म्हणलं की शाळेच्या स्टाफरूममध्ये आणायचं, त्यांना 10-15 मिनिट अर्धा तास झोपवायचं, परत त्यांना एक पाठवून द्यायचं. कोणाला चक्कर आली म्हणलं स्टाफरूममध्ये आणायचं, चक्कर आली पोट दुखलं म्हणलं की झोपवायचं अर्धा तास आणि तिथनंच त्यांना परत जावायचं. केवळ ह्या प्रकरणं एवढ्या विद्यार्थ्यांना विषबाधा होण्यामध्ये कॅप्टन जोशी स्मारक विद्यालयाचे जे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि संचालक बॉडी शाळेकडे दुर्लक्ष असल्यामुळे हे प्रकार आज इतक्या जीव घेण्या प्रकरणापर्यंत आज पोहोचला आहे. केवळ ज्या बॉडीवरती, संचालक बॉडीवरती जे लोक आहेत, आई वडील असू द्या, बहीण, 2 भाऊ, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सर्व या संस्थेमध्ये 5-6 जण त्यांचे संचालक बॉडीवरती आहेत आणि परत कर्मचारी पण त्यांनी स्वतः कर्मचारी आणि स्वतः संचालक बॉडीवरती असल्यामुळं ह्या शाळेवरती वाच कोण ठेवणार? ह्या कर्मचारी स्वतः अध्यक्ष, उपाध्यक्ष, घरचेच लोक सर्व नातेगोत्याचं ह्या शाळेमध्ये सर्व भरणा झालेलं आहे. यामुळं शासनात कुठल्याही विद्यार्थ्याकडे व त्यांच्या आरोग्याकडे, शिक्षणाकडे यांचं कुठल्याच पद्धतीनं त्यांच्या शाळेकडे लक्ष नाही. यामुळं आम्हाला शासनाला हे सांगायचं आहे की एका कुटुंबातले 5-5, 6-6 लोक तिथं कर्मचारी आणि तेच बरं संचालक बॉडीवरती राहिल्यानंतर शाळेवरती वाच कोण ठेवणार, जॉब कोण विचारणार शाळेला?
त्यामुळं हा प्रकरण जे घडलंय केवळ त्या शाळेच्या अध्यक्ष आणि सचिवाच्या दुर्लक्षामुळे ह्या शाळेवरती हे आज विषबाधाचा प्रकरण घडलेलं आहे साहेब. संबंधित शासनाला सांगायचं आहे मला, एका कुटुंबातील 5-5 व्यक्ती त्या संस्थेवरती, एका कुटुंबातले 4-4 व्यक्ती त्या संस्थेमध्ये कर्मचारी. काय चालू आहे शिक्षण क्षेत्रामध्ये? बाजार म्हणलाय का तुम्ही? आमच्या गावामध्ये मुस्लिम समाज, अर्धे विद्यार्थी मुस्लिम समाजाचे व इतर समाजाचे आहेत. संचालक बावडीवरती एकही मुस्लिम समाजाचा व्यक्ती संचालक म्हणून नाही, दलित समाजाचा एकही व्यक्ती त्या संचालक म्हणून नाहीत. सगळे नाते गोते व पाहुण्या पाहुणे रावळ्याचं ह्या शाळेवरती राजकारण चालू आहे आणि शाळेवरती लक्ष कमी व गावच्या राजकारणाकडे लक्ष जास्त असल्यामुळं हा प्रकार घडू लागलाय. संबंधित बावडी बरखास्त करून अध्यक्ष, सचिव व उपाध्यक्ष हे संचालक बावडी बरखास्त करून कडक स्वरूपाची कारवाई ह्या संस्थेवरती झाली पाहिजे व संपूर्ण आतापर्यंत जे व्यवहार झाले आहे त्या शाळेच्या व्यवहाराचं स्पेशल ऑडिट झालं पाहिजे आणि जे कोणी या शाळेवरती कर्मचारी जे असतील, जे काय आढळले असतील त्यांच्यावरती कठोर स्वरूपाची कारवाई झाली पाहिजे. नाही कारवाई झालं तर शाळेच्या विरोधामध्ये आम्ही आणि शाळेवरती लक्ष कमी व गावच्या राजकारणाकडे लक्ष जास्त असल्यामुळं हा प्रकार घडू लागलाय. संबंधित बावडी बरखास्त करून अध्यक्ष, सचिव व उपाध्यक्ष हे संचालक बावडी बरखास्त करून कडक स्वरूपाची कारवाई ह्या संस्थेवरती झाली पाहिजे व संपूर्ण आतापर्यंत जे व्यवहार झाले आहे त्या शाळेच्या व्यवहाराचं स्पेशल ऑडिट झालं पाहिजे आणि जे कोणी या शाळेवरती कर्मचारी जे असतील, जे काय आढळले असतील त्यांच्यावरती कठोर स्वरूपाची कारवाई झाली पाहिजे. नाही कारवाई झालं तर शाळेच्या विरोधामध्ये आम्ही कडक स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, याची प्रशासनाने दखल घ्यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण ज्या बॉडीवरती, संचालक बॉडीवरती जे लोक आहेत, आई वडील असू द्या, बहीण, दोन भाऊ, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सर्व या संस्थेमध्ये 5-6 जण त्यांचे संचालक बॉडीवरती आहेत आणि परत कर्मचारी पण त्यांनी स्वतः स्वतः कर्मचारी आणि स्वतः संचालक बॉडीवरती असल्यामुळं या शाळेवरती वाच कोण ठेवणार? ह्या कर्मचारी स्वतः अध्यक्ष, उपाध्यक्ष घरचेच लोक सर्व नातेगोत्याचं ह्या शाळेमध्ये सर्व भरणा झालेलं आहे. यामुळं शासनात कुठल्याही विद्यार्थ्याकडे व त्यांच्या आरोग्याकडे, शिक्षणाकडे यांचं कुठल्याच पद्धतीनं त्यांच्या शाळेकडे लक्ष नाही. यामुळं आम्हाला शासनाला हे सांगायचं आहे की एका कुटुंबातले 5-5, 6-6 लोक तिथं कर्मचारी आणि तेच परत संचालक बॉडीवरती राहिल्यानंतर शाळेवरती वाच कोण ठेवणार, जॉब कोण विचारणार शाळेला? त्यामुळं हा प्रकरण जे घडलंय केवळ त्या शाळेच्या अध्यक्ष आणि सचिवाच्या दुर्लक्षामुळे ह्या शाळेवरती हे आज विषबाधाचा प्रकरण घडलेलं आहे साहेब. संबंधित शासनाला सांगायचं आहे मला, एका कुटुंबातील 5-5 व्यक्ती त्या संस्थेवरती, एका कुटुंबातले 4-4 व्यक्ती त्या संस्थेमध्ये कर्मचारी.
काय चालू आहे शिक्षण क्षेत्रामध्ये? बाजार मांडलाय का तुम्ही? आमच्या गावामध्ये मुस्लिम समाज, अर्धे विद्यार्थी मुस्लिम समाजाचे व इतर समाजाचे आहेत. संचालक बावडीवरती एकही मुस्लिम समाजाचा व्यक्ती संचालक म्हणून नाही. दलित समाज.